नमस्कार, आपलं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आपण आज बनवणार आहे दिवाळीनिमित्त रव्याचे खास लाडू, मऊसूत तोंडात घातल्या घातल्या विरघळणारे. चला आता आपण पाहूया लाडवासाठी लागणारं साहित्य. 2 वाटी रवा, 1 वाटी पिठी साखर, पाऊण वाटी साजूक तूप आणि मनुके. कढई तापवून घेतलेले, आता त्यामध्ये रवा आपण भाजू. मग असे आपण पाऊण वाटी तूप घेतलेले आहे, त्यातला अर्धा आता आपण टाकून घेऊ. आता रव्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता आपण उरलेलं तूप त्याच्यामध्ये टाकून घेऊ. आता 2 मिनिटं परतून घेऊ. आता 1 वाटी पिठी साखर टाकू, पण गॅस बंद करूनच पिठी साखर टाकायची आतमध्ये. वेलची पूड आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. कोणत्याही गोड पदार्थात मीठ थोडं टाकलं की त्याला चव चांगली येते. आता सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ. त्यातल्या गुठळ्या मोडू आपण. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवू. रवा मुरत ठेवलेले आहे, त्यासाठी 10 मिनिटं झालेली आहेत आपली. आता रवा 2 मिनिटासाठी मिक्सरला लावून घेऊ. सर्व मिश्रण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, कारण मिक्सरला लावल्यामुळे लाडू मऊसूत पेढ्यासारखे होतात. आता आपण त्याच्यामध्ये चारोळे मिक्स करू. मिक्स करून घेऊन लाडू बांधायला घेऊ आपण. आता आपण लाडू बांधायला घेऊ. लाडू बांधताना मनुके घेऊ, कोण कोण काजूसुद्धा टाकतो, जे आवडतं ते ड्रायफ्रूट टाकू आपण सुद्धा. बघा कसा लाडू छान झालेला आहे, गोल अगदी गरगरीत. आपले लाडू आता तयार झालेले आहेत, सुंदर या खायला.